बातमी आहे किल्लारीमधली. 1993 मधील प्रलयंकारी भूकंपातून सावरून पुनर्वसित झालेल्या किल्लारीला सध्या तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महिला, पुरुषांसह शाळकरी विद्यार्थ्यांनाही पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. किल्लारीतील पाणी टंचाईचा आढावा घेणारा एएम न्यूजचा हा स्पेशल रिपोर्ट.
महिन्यातून एक बार पाणी येऊ लागले, का 3 महिन्याला येऊ लागले, का 4 महिन्याला येऊ लागले. शेतकऱ्यांना काय करायचं? काय शेतात पीक नाही, नाही ते चिमटे रास नाही चिमटेची आमच्या शेतात. शेतकऱ्यांना काम करावं, रोजगार करावं का पाण्याला हिंडावं, काही विकत घेऊन खावं प्यावं, सांगा.
आता पाण्यासाठी काय करणार?
पाण्यासाठी काय, असंच बोंबलत हिंडायला येळभर कामधंदा सोडून पोटाला खीळ मारीत.
किल्लारीतील पाणी टंचाईची तीव्रता लक्षात आणून देण्यासाठी ही प्रतिक्रिया पुरेशी आहे. उस्मानाबादमधील निम्न तेरणा धरणातून सध्या किल्लारीला पाणी पुरवठा केला जातो. मात्र कधी पाईपलाईन फुटल्यानं तर कधी भारनियमनामुळे गावाचा पाणी पुरवठा खंडित होतो. त्यामुळे ग्रामस्थांना 12 महिने पाणी टंचाईचा सामना करावा लागतो.
मतदानसाठी काय येतात तेवढंच पाया पडतात, पुन्हा पाय आमच्याकडे गरिबाकडे बोलत नाही तर बघत नाही तर काय नाही. 8 रोजाला 250चं पाणी लागतंय, पैसा नाही, अडका नाही, पाणी कशानं भरावं? बघा आता विचार करा, आमचा पाण्याचा पाईपलाईन खणलाय तर इथं पाईप सुद्धा आणून सरपंच बसवीत नाही. पंचायतला गेलं का आम्हीच होतो का एवढ्या दिवस दुसऱ्या सरपंचाला बोलायचं होतो असं म्हणाले. तर
या भीषण पाणी टंचाईकडे प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून केला जातोय.
पण चालू असलेल्या बोरला बी ग्रामपंचायतचं नियोजन नसल्यामुळे ते बोर व्यवस्थित चालत नाहीत, सदा बिघाड होते त्याच्यामध्ये. व माकणी डॅमहून पाईपलाईन आलेली, महिन्यातून एकदा पाणी येतं, त्याकडे ग्रामपंचायतचं पण लक्ष नाही आणि प्रशासनाचं पण लक्ष नाही.
विकतचं पाणी घेणं हे सर्व गावकऱ्यांना शक्य नाही. त्यामुळं ग्रामपंचायत आणि प्रशासनानं तातडीनं पाणी टंचाईच्या समस्येवर तोडगा काढावा अशी मागणी केली जाते.
किल्लारीला 30 खेड योजनेअंतर्गत पाणी पुरवठा होतो, पण अनेक कारणामुळे तो पाणी पुरवठा नियमित होत नसल्यामुळे किल्लारीला महिन्यातून एक वेळेस तर कधी 2 महिन्यातून एक वेळेस पाणी पुरवठा होतो. प्रशासनाने याची दखल घेऊन किल्लारीकरांचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी नागरिकातून होत आहे. Vaibhav Balkunde, AM news, Ausa, Latur.
रायगडमधील.